नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात ते सांगितले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते. या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे, संध्याकाळी जेवू नये. मकर संक्रांतीच्या सणाला दोन देण्याच्या परंपरेला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्याने त्याला काहीतरी दान करावे.
झाडे तोडू नका.
मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी
करू नका.
मकर संक्रांतीच्या दिवशी लसूण कांद्याचा वापर करू नका. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसिक भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ते टाळावेत. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणे टाळावे हे लक्षात ठेवा. मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्य सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सेवन करणे देखील टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. मकर संक्रांतीचे नियम. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी होईल, ज्याचे नियम आणि प्रथा यात सूर्यस्नान, Tilgul दान, काळे कपडे टाळणे, सुगड पूजा आणि तिळाचा वापर यांचा समावेश आहे. पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असून यात दान, स्नान आणि पूजा करणे शुभ मानले जाते.
मकर संक्रांती दोन हजार सव्वीस चे नियम व विधी. तारीख व वेळ चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार. सूर्य मकर राशीत प्रवेश करेल, ज्याचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. Tilgul Tilgul घेणे आणि देणे. Tilgul घ्या, गोड गोड बोला असे म्हणणे हा या सणाचा महत्त्वाचा उद्देश आहे.
सूर्यस्नान.
या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ मानले जाते. दान. तीळ, गूळ, तीळ पापड, नवीन वस्त्रे आणि धान्य दान करणे महत्त्वाचे मानले जाते. विशेषतः पुण्यकाळात सुगडपूजा, सुवासिनी महिला खण आणि हळदी कुंकू अशा वस्तूंची पूजा करतात. तसेच सुगड, सुवासिनीला देण्यासाठीची भेटवस्तू तयार करून तिचे पूजन करतात. वर्ज्य गोष्टी टाळायच्या गोष्टी. काळे कपडे. या दिवशी काळे, निळे किंवा गडद रंगाचे कपडे घालणे टाळतात, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. नवीन कामे टाळणे. संक्रांतीच्या दिवशी नवीन कामे सुरू करणे किंवा लग्न, मुंजीसारखे मोठे समारंभ करणे टाळले जाते. तिळाचा वापर. तिळाचे लाडू, तिळपापड, तिळगुळ यांचा नैवेद्य दाखवून ते खाल्ले जातात. तिळाचे तेल लावणे, तिळाचे पाणी पिणे हेही केले जाते. साजरी करण्याची पद्धत. लोक एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देतात, हळदी कुंकू करतात आणि आनंद साजरा करतात. महत्त्व. हा सण सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशाचा उत्सव असतो, जो समृद्धी, सौभाग्य आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.